हॅलो, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला असा पदार्थ करून दाखवणार आहे जो की आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये तर होतोच, पण तो पंजाबी घरांमध्ये पण तुम्हाला होताना दिसतो. आणि तुम्ही म्हणाल महाराष्ट्रीयन घरांमध्ये आणि पंजाबी घरांमध्ये होणारा पदार्थ, असा हा कोणता पदार्थ आहे? तर तो म्हणजे आपला साजूक तुपातला कणकेचा शिरा. कणकेचा शिरा आपण करतोच, सगळ्या लहान मुलांना तो देता येतो. त्यानंतर म्हणजे मोठे तर खातातच त्याला, पण पचायला सोपी असते कणिक रव्यापेक्षा किंवा डाळीच्या पिठापेक्षा, त्याच्यामुळे प्रेफर केला जातो तो. त्याच्यानंतर तो पंजाबी घरांमध्ये कसा होतो तर गुरुद्वारांमध्ये त्याला खडा प्रसाद म्हणतात, जो की ते प्रसाद म्हणून तो देतात. तर तो अतिशय चविष्ट असतो. त्याची करण्याची पद्धत त्यांची थोडी बहुतेक वेगळी असते. ते बहुतेक पाक करून मग तो शिरा करतात. तर मी जो शिरा करते तो दोन्ही प्रकारचा करते, साखरेचा पण करते आणि गुळाचा पण करते. तर जो साखरेचा मी शिरा करते त्याच्यामधलं प्रमाण जे मी घेते त्याच्यामध्ये जर एक वाटी कणिक मी घेतली, जी पण वाटी तुम्ही धराल त्यानुसार पाऊण वाटीच मी साखर घेते. म्हणजे एक वाटीला एक वाटी असं नाही घेत मी. ज्यांना जास्त गोड आवडतं त्यांनी मग एक वाटीला एक वाटी पण घेणारे लोक आहेत, पण ते मग खूपच गोड होतं. पण मी प्रेफरेबली गुळाचा शिरा करते, कणिक आणि गूळ. आता काही लोक, माझ्या सासूबाई जसा खूप उत्तम शिरा बनवतात हा कणकेचा, पण त्या काय करतात, त्या जो आपला गूळ असतो त्या तो वितळून घेतात पाण्यामध्ये आणि मग तो कणिक तुपावर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये घालतात आणि तो तसा शिरा करतात. पण मी मात्र आजकाल ऑर्गॅनिक गूळ आपल्याला मिळतो, त्याच्यामुळे तो आपल्याला वितळवण्याची म्हणजे बारीक पावडर मिळते ऑर्गॅनिक गुळाची, तर तो वितळवण्याची वगैरे काही गरज पडत नाही आणि तो ना थोडा कमी गोड पण असतो. तर त्याच्यामुळे मी काय करते, जर एक वाटी आपली आपलं कणिक असेल तर त्याला अर्धी वाटी पेक्षा थोडं जास्त गूळ घालते. पण ज्यांना छान गोड खायला आवडतं त्यांनी एक वाटीला एक वाटी गूळ घेतला तर तो शिरा पण छान होतो, कारण ऑर्गॅनिक गुळाचं जी गोडी असते ती कमी असते. तर त्याच्यामुळे हा शिरा विविध प्रकारे केला जातो. मी हा असा दोन प्रकारे करते आणि तो अतिशय छान लागतो. माझ्या मुलाचा तो फेवरेट पदार्थ आहे. लहानपणी तर तो खूपच कणकेचा शिरा कराय खायचा, म्हणजे रोज सकाळी नाश्त्यामध्ये त्याला तोच लागायचा. तर असा हाच कणकेचा शिरा आज आपण करणार आहोत. तर आता मी तुम्हाला त्याचं साहित्य सांगते. एक वाटी कणिक, तेवढा ही छोटी आहे थोडी वाटी, तेवढा गूळ, ऑर्गॅनिक गूळ, साधारण एवढं तूप छोट्या वाटीने आणि दुप्पट दूध. तर आता आणि मी त्यात थोडं पाणी पण घालते, कारण पाणी घातल्याने तो थोडा मऊ होतो. नुसतंच जर दूध असेल तर तो खूप मोकळा होतो. आणि वेलदोडा, इतक्या साहित्यामध्ये आपला सुंदर शिरा तयार होतो.
सर्वप्रथम पॅनमध्ये तूप घालून घेतलं आणि मग कणिक घातली आणि ती कणिक छान परतून घेतली. या शिऱ्यातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हाच असतो की कणिक खूप छान परतावी लागते. तसं झालं की तो शिरा खूपच टेस्टी होतो. तर बघा आता मी कणिक परतते आहे, थोड्याच वेळात त्याचा रंग बदलेल आणि ती गुलाबी दिसायला लागेल. तशी झाली की मग ती शिरा करण्यासाठी तयार झाली आहे असं समजावं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहे. जसं बघा आता ही पूर्ण गुलाबी झाली आहे कणिक, त्याच्यामध्ये आता आपण घातलं दूध. दुधाला पण छान परतून घेतलं, मिक्स केलं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये घातला गूळ आणि वेलदोडे आणि मग त्या सगळ्या पदार्थांना परत एकत्र मिक्स करून घेतलं आणि त्याच्यावर ठेवलं मग झाकण वाफ येण्यासाठी. आणि हा झाला शिरा तयार.
असा हा कणकेचा शिरा आपला तयार झाला. आता तुम्ही म्हणाल याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे काहीच घातलं नाही, तर आमच्याकडे हा शिरा असाच प्लेन आवडतो की ज्याच्यामध्ये काही वेगळं अजून पाचवा इन्ग्रेडियंट्स नसतो. तो जे त्याचे मेन इन्ग्रेडियंट्स आहे त्याची चव रिटेन करण्यासाठी विदाऊट ड्रायफ्रूट्सच हा शिरा छान लागतो. ज्यांना घालायचे आहेत ते वरतून ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकतात, पण या शिऱ्याचा जर खरा स्वाद तुम्हाला घ्यायचा असेल ना तर तो असाच येतो. तर आजच्यासाठी इतकंच. जर कोणी गुळाचा शिरा नसेल करत अशा प्रकारे तर त्यांनी तो जरूर ट्राय करावा. तो अतिशय स्वादिष्ट लागतो आणि तो एक हेल्दियर व्हर्जन आहे साखरेपेक्षा. तर त्याच्यामुळे आज हा असा स्वादिष्ट कणकेचा शिरा आपण बघितला. आता आपण पुढील व्हिडिओत लवकरच भेटूया.